काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे विधानसभा निवडणुकीमध्ये फार कमी मताच्या फरकाने जिंकले हेच निमित्त साधत नाना पटोले केवळ दोनशे आठ मतांनी वाचले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिवचलं नाना पटोलेंनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे खर म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे काय जयंतराव बघा बाळासाहेब थोरा पृथ्वी बाबा गेले नाही दिसत सभागृहाच्या बाहेर नाना वाचले दोनशे आठ नाही खरं म्हणजे बघा आता इव्हीएम घोटाळा असता तो तुम्ही इथे नसताना मला मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गे अध्यक्ष महाराज खर तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो तो किती मतानी आला त्याची गिनती नाही ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात मी पण विदर्भात सगळ्याच्या हॅश मतानी मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा नव्यानं इथं आलो दोन हजार चार मध्ये सगळ्यात हयश मतानी आलो होतो दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्या सगळ्या ज्या हा मत आलं तर काही इथं फार बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते अध्यक्ष त्या त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकोलन करायचं असेल अध्यक्ष महाराज तर हे काही बरोबर नाही